गेल्या सत्तर वर्षापासून शेतकऱ्याला पारतंत्र्यात ठेवणारे अनेक कायदे या देशामध्ये घडले. आज केंद्र सरकारने तीन कायदे करून शेतकऱ्याच्या पायातील कायद्याच्या बेड्या काढण्याचं काम हे सरकार करत असताना काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, कम्युनिस्ट विचाराचे लोक या कायद्याला विरोध करत आहेत. खऱ्या अर्थानं हे कायदे शेतकऱ्याचे पंचप्राण शरद जोशी साहेब यांच्या विचाराला अनुसरण असणारे कायदे आहेत. या कायद्यामुळे माझ्या बापाला, शेतकऱ्याला स्वातंत्र्याची एक नवीन पहाट दिसत आहे. ही पहाट या यांच्या बगल बच्चांच्या यांच्या बगल बच्चांचे दुकानदाऱ्या बंद होतील, बाजार समितीतले दलाल असतील, मार्केट कमिटीतले संचालक असतील, हे राजकारणी लोक असतील, यांच्या दुकानदाऱ्या बंद होतील आणि शेतकऱ्याला स्वातंत्र्य मिळेल यांची भीती यांच्या मनात आहे. शेतकऱ्याला नेहमी गुलाम ठेवण्याचं काम या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसनं केलंय. अरे माझ्या बापाचा घाम घामाचा दाम मला भेटला पाहिजे, माझ्या बापाचा माल मी कुठे विकावं हे मला स्वातंत्र्य जर या कायद्यानं मिळत असेल तर मी का स्वागत करू नये? आज राज्यातील अनेक शेतकरी शेतकरी पुत्रांना चुकीची माहिती देऊन भावनिक करून आंदोलन पेटवण्याचं काम भारत बंदची हाक दिलेली आहे. पण शरद जोशीच्या विचाराने चालणारे कार्यकर्ते, शरद जोशीला मानणारा शेतकरी वर्ग या आंदोलनात सहभागी होत नाही. ह्या कायद्यामुळे शेतकऱ्याच्या कायद्यातील बेड्या तुटणार आहेत आणि शेतकरी स्वतंत्र होणार आहे. कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगनं शेतकरी एखाद्या कंपनीसोबत करार केल्यानंतर त्याला शाश्वती मिळेल, त्याच्या मालाची किमतीची शाश्वती मिळणार आहे. मार्केट कमिटीचं स्वातंत्र्य राहून एक नवीन दुकान या एक देश एक बाजारपेठ शेतकऱ्याला मिळणार आहे. अत्यावश्यक वस्तू कायद्यामधून कांदा, बटाटे, तेलवर्गे, बिया काढल्यामुळे त्याचे साठवणूक करता येणार आहे. त्याच्यामध्ये सरकार उद्या हस्तक्षेप करणार आहे, त्यामुळे शेतकऱ्याच्या मालाला वाढीव दर मिळेल. या कायद्याचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. पण हे तथाकथित शेतकरी नेते आपल्या आमदारकी, आमच्या मंत्रीपद वाचवण्यासाठी आज कायद्याला विरोध करत आहे. माझा प्रश्न आहे, दिल्लीमध्ये जाऊन आपण शेतकऱ्याला आंदोलनात.